नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथ येथे दंत तपासणी व हाडांची ठिसूळपणा तपासणी शिबिर संपन्न. अंबरनाथ शहरातील पूर्वेला green city road, Parshuram residency येथे विनामूल्य दंत तपासणी व हाडांची ठिसूळपणा तपासणी शिबिर घेण्यात आले. सदर शिबिराचे आयोजन रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या वतीने विनामूल्य दंत तपासणी डॉक्टर श्रीकांत गर्जे आणि हाडांची ठिसूळपणा तपासणी डॉक्टर अक्षदा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. शारीरिक आरोग्याप्रमाणेच दातांच्या आरोग्यालाही प्राधान्य देण्याच्या कल्पनेला प्रोत्साहन देणे या उद्देशाने दंत तपासणी शिबिर डॉक्टर श्रीकांत गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. या शिबिरात रुग्णाच्या मशीनच्या साहाय्याने हाडांचा ठिसूळपणा व कॅल्शियमचे प्रमाण तपासून डॉक्टर अक्षदा पवार यांनी योग्य सल्ला व मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षता पवार, फिजिओथेरपिस्ट. आज आपण इकडे विनामूल्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये आपण मोफत दंत तपासणी आणि हाडांचा ठिसूळपणा ह्याची तपासणी करत आहोत. बेसिकली हाडांचा ठिसूळपणा हे का करतो, कारण की एक वयानुसार हाडांची झीज होत असते. तर वयाची झीज झाल्यामुळे कधी कधी आपल्याला कळतही नाही की ती झीज का होते आणि किती प्रमाणात होते. तर याच्यासाठी आपण आज हा शिबिर आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मशीन असते, ते मशीनमध्ये आपल्याला व्यवस्थित कळतं की त्याच्यामध्ये आपली व्हॅल्यू किती आहे, हाडांची किती प्रमाणात झीज झालेली आहे. तर हे आज आपण इथे आयोजित केल्यामुळे सगळ्यांनी यावे असं मी आवाहन करते आणि चांगला प्रतिसाद द्यावा ह्याच्यासाठी.
सोमवार दिनांक 17 जून रोजी रुग्णवेध फिजिओथेरपी क्लिनिकमध्ये संपन्न झालेल्या शिबिरास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.